तर राम राम मंडळी, बघू शकता आपण लिंबोणीच्या बागेमध्ये आणि आपल्या बागेमध्ये आता मेमध्ये जो पाऊस पडला आहे त्या पावसानं पाला कमी एवढी फु म्हणजे फुलधारणा झाली आहे. बघू शकता एवढी फुलं लागल्यात की याच्यावर फुल यायला पण जागा नाही आहे. हे बघू शकताय अशा पद्धतीने फुल लागलं आहे, पण हे फुल आपल्या फायद्याचं नाही आहे. आपल्या ह्याला फवारणी करून हे फुल नाही लागलं पाहिजे असं करायचं आहे, ह्याला फळ नाही लागलं पाहिजे. कारण हे जर फळ लागलं तर जो आपला उन्हाळ्यासाठी धरायचा बहार आहे, हत्ती बहार म्हणतो आपण त्याला. आता ह्याच झाडाला नाही, तुम्हाला पाठीमागच्या झाडाला दाखवतो, असं नाही की एका झाडाला आहे. हे बघू शकताय, हे अशा पद्धतीनं फुल निघायला लागलं. हे बघा, त्याला निघायला पण जागा नाही, एवढे फुलं निघायला लागलेत. अशा पद्धतीनं फुल निघायला लागलं. ह्या फुल सुरुवातीचं फुल पावसाळ्यातलं धरायचं नाही. जे लिंबोणीचे फळबाग शेतकरी आहेत, लिंबोणीचे शेतकरी आहेत, बा बागेचे शेतकरी आहेत, त्यांनी कसं आहे, नवीन जे शेतकरी आहेत त्यांना विनंती आहे की हे सुरुवातीचं फळ शक्यतो टाळाटाळ करायची, धरायचं, कारण ह्याला फवारणीला औषधं मिळतात. आता मी दोन दिवसांनी औषधं आणणार आहे, ते औषधं फवारून हे फुल फुलगळती करायची आपल्याला ह्याला, म्हणजे फुल धरलं नाही पाहिजे, लागलं नाही पाहिजे, जसं फुल निघन तसं ती गळती झाली पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्या बागेत भरपूर फुल लागलं आहे, सगळ्या झाडांना फुलं तितकेच प्रमाणात लागलेत. आता आता बागा बागाची आपल्या क्वालिटी छान जसं जसे दिवस पुढे राखले जातात, हे जे आपण म्हणू शकतो ह्याचे जसे दिवस ते भरत जातील. आता पाच वर्षाच्या नंतर जसे जसे झाडं मोठे व्हायला लागलेत, ते झाडाची क्वालिटी छान यायला लागली. आता पाऊस पडल्याच्या नंतर अशी ही नवटी फुटली. आता सध्या नवटी फुटणं गरजेचं आहे सुरुवातीला. ही नवटी जी अशी आहे ही नवटी फुटणं गरजेचं आहे, अशी नवीन पालवी म्हणतो आपण त्याला, हे पालवी फुटणं गरजेचं आहे ह्या पद्धतीनं अशी. आणि म्हणजे आपल्याला आणखीन दोन महिन्याच्या नंतर आपल्याला हत्तीबार धरायचा आहे, म्हणजे आपण म्हणू शकतो लक्ष्म्या असतील, गणपती असतील त्या पिरियडमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला ह्याची मेहनत करून, फवारणी करून, खत टाकून, ह्याचं आळ्याचं जे आहे खो खोदकाम करून आपल्याला आळी उकरून ह्याला ताण द्यायचा आहे. आणि ताण देऊन नंतर आपल्याला फुल लागण्यासाठी ह्याला तितकी तानावरती आणायचे, कारण आपल्याला हे लागलेलं फळ ऐन थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्येच येतं. तर ह्या फळाचे आपल्याला बिलकुल म्हणजे आपण म्हणतो त्याला फायदा नाही त्याचा, कारण त्या टायमिंगमध्ये बिलकुल मार्केट नसतं, त्याच्यामुळे ते काय आपल्याला फायद्याचं नाही. आणि आपल्याला त्याच्यासाठी काय करायचं आहे, हत्तीबार धरायचा आहे. आणि आपण ज्यावेळेस काय करतो, हत्तीबार धरायचा असेल तर ही फुलं जर लागलेली ला आपण जर ह्याची फुलगळती नाही केली किंवा ह्याचं ह्या फुलावरती नियंत्रण नाही केलं तर त्याचा परिणाम पुढच्या येणाऱ्या हत्तीभारावर येतो. कारण ज्यावेळेस तुमच्या झाडावरती तितकं फळ लागलेलं असतं, आता समज आता मी तुम्हाला जी दाखवलेलं झाडावरची जी फुलं आहेत तेवढी जर फ फुलं जर तो कंटिन्यू झाडावर राहिली, फळ राहिलं, आता हे जसं आता हे हे फळ फळ लागणार आहे, आता हे जर फळ असं जर कं राहिलं तर ज्यावेळेस आपल्याला हत्तीभार धरायचा आहे त्यावेळेस जर फल फळ झाडावर असेल तर तुम्हाला नवीन फुल निघण्यासाठी थोडं तकलीफ देतं, फुल निघतच नाही. कारण मी अनुभव घेतला आहे त्याचा. कारण हे बघू शकता ह्या ह्या पद्धतीनं जसे सगळे फुलं लागले तर हे फळ हे जे ह्याला ज्यावेळेस फळ लागेल त्यावेळेस काय होतं, हे फळ ज्यावेळेस परिपक्व होतं म्हणजे ह्या टायमिंगमध्ये फळ येतं त्या टायमिंगमध्ये आपल्याला पुढचं फळ धरण्याची धरा द आवश्यकता असते. कारण ते ज्यावेळेस हे फळ ह्या साईजचं होतं त्यावेळेस आपल्याला पुढं फुलं निघायला पाहिजेत. कारण ते फुलं निघाल्याच्या नंतर हत्ती बहारासाठी किंवा उन्हाळ्यासाठी आपल्याला ज्यावेळेस शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये बहार असतो, किलो विक्री असते, त्यावेळेस आपल्याला ते फळ आपल्याला आलं पाहिजे. कारण दोन रुपये ह्या बागेतून आपल्याला मिळाले पाहिजेत ह्या हिशोबाने आपण ही बाग बनवलेली आहे किंवा ही आपण ही शेती करतो, फळबाग शेती. तर ह्याच्यासाठी आपल्याला त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. आता हे शेतकऱ्याला माझं एवढं सांगणं होतं की बाबा ही जी आता हे बघू शकता डायरेक्ट आता हे फळ फळ लागलं, आता ह्याला हे बघू शकता इथं फळ लागलं. आता ही फळ गळती झाली पाहिजे. आता दोन दिवसात आपल्याला ती औषध आणून ह्याची फवारणी करून घ्यायची, जेणेकरून हे बिलकुल फुल वरती झाडावरती राहिलं नाही पाहिजे. नवीन जी आलेली फुलं आहेत ती गळती झाली पाहिजे आणि झाडांना नवटी फुटली पाहिजे. आता जशी नवटी फुटली आता हे हे तर दोन्ही पण झालं आहे. आपलं सुरुवातीला उन्हाळ्यात ह्यांना थोडंसं जास्त जपलं होतं, झाडांना खत मा व्यवस्थापन हे वगैरे केलं होतं, त्याच्यामुळे दोन्ही पण कॉम्बोमध्ये झालं आहे. म्हणजे फुल पण निघलं आणि नवटी पण फुटली, पण नवटी जास्त निघावा, म्हणजे शे अशा त्या अशा पद्धतीने नवटी जास्त निघावा आणि फुल बिलकुल झाड झाडाला लागलं नाही पाहिजे ह्या दिवसातलं. म्हणजे आपल्याला पुढच्या दोन महिन्यात जे आपल्याला ह्याचं व्यवस्थापन करून फुल धरायचं आहे त्यावेळेस आपल्याला ह्याला ताण देऊन फुल काढता आलं पाहिजे. त्याच्यामुळं काय आपल्याला हे ह्याची ग हे तीच व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे, याची फुलगळती करून आपल्याला पुढचं नियोजन करायचं आहे. त्यासाठी शेतकऱ्याला एवढीच विनंती की बाबा सुरुवातीला जे नवीन शेतकरी आहेत, जुने तर आहेत भरपूर आहेत, पण जे नवीन आहेत ज्याला लक्षात येत नाही त्यांच्यासाठी एक माझा अनुभव म्हणून सांगतो की सुरुवातीचं आलेलं फळ बिलकुल धरू नका पावसाळ्यात. आता आता मला पण ती वाईट गोष्ट वाटते की सुरुवातीला लागलेलं जे फळ आहे, आता आलं एवढं छान सुंदर फु फुलं आले तर एवढं फळ लागणार आहे त्याला आणि ते आपल्याला पाडायचे, पण त्याला पर्याय नाही. बघू शकता अशा पद्धतीने फुलं लागतात, पर्याय नाही. कारण आपल्याला हे जर फळं धरलं, मी पाठीमागच्या वेळेस तसंच विचार करून ते फळ धरलं होतं, सुरुवातीला राहू द्या म्हटलं, चांगलं फळ आलं आहे, तर ते फळ आल्याच्यानंतर सुरुवात नंतरचं जे हत्ती भार धरायचं आहे ते फळ लागता लागत नाही, लागलंच नाही शेवटी. आणि नंतर ते मग लेट झालं, जवळपास दोन महिने तीन महिने लेट झालं ते फळ असल्यामुळं, झाडावरती फळ असल्यामुळं जे हत्तीबहाराला फूल निघणार होतं किंवा उन्हाळ्यासाठी आपल्याला जे फ फूल धरायचं होतं, फळं धरायचे होते, ते लेट निघले. लेट निघल्यामुळं आपलं जे जानेवारी फेब्रुवारीमध्ये किंवा सॉरी मार्च एप्रिलच्या आसपास जे फूल आपल्याला पाहिजे, जानेवारी फेब्रुवारी मार्च, म्हणजे त्याच्यानंतर फेब्रुवारी मार्च आणि एप्रिल ह्या तीन महिन्यात जे आपल्याला फळ पाहिजे विक्रीसाठी व्यवस्थित चांगल्या रीती त्याला भाव राहतो, शंभर प्लसनी भाव राहतो. त्यावेळेस मग त्या टायमिंगला येणारं फळ येत नाही. त्याच्यामुळे ते आपल्याला गरजेचं आहे की आत्तापासून सुरुवातीपासून नियोजन करायचं, कारण आपण परत त्याला किती झटलं, ताण दिला, सर्व काही केलं तरी ज्यावेळेस झाडावरती फळ असेल त्यावेळेस नवीन फुलधारणा व्हायला किंवा नवीन फु फूल निघायला, कळी निघायला थोडंसं तकलीफ देतं. त्याच्यामुळं सुरुवातीलाच आता ह्या झाडावरती बघू शकता जुनं फळ नाही, समोर उदाहरण आहे, जुनं फळ नाही आहे, त्याच्यामुळं काय होतं डायरेक्ट फुलं निघायला झाड म्हणजे ताण देतं, डायरेक्ट फुलं निघायसाठी ह्याला ताण भेटतो, त्याच्यामुळे डायरेक्टली फुलं निघतात. मग तसंच की आता जे फुलं आपण जसं ही ही जी फुलं आहेत ही ह्याची जसे आपण फवारणी करून किंवा काही औषधाचे हे करून ह्याची ह्याचं जर संगोपन नियोजन केलं तर मग आपल्याला हत्तीबार किंवा उन्हाळ्यासाठी जे दोन रुपये मिळणारं जे फळं आहेत किंवा जे उत्पन्न आहे ते मिळून जाईल. यासाठी आपल्याला पावसाळ्याच्या सुरुवातीला आपल्याला नियोजन करायचं आहे, म्हणजे वर्षभराचं आपलं नियोजन एकदम व्यवस्थित होतं. आत्ताचं फळ बिलकुल उपयोगाचं नाही, ज्यावेळेस जूनमध्ये पावसाच्या पावसावर जे आलेलं फळ आहे ते बिलकुल उपयोगाचं नाही. आता हेतून नंतर हे झाडल्या हे गळाल्याच्या नंतर फूल मग नंतर तुम्हाला दोन महिन्याच्या नंतर कधी बी लागू द्या फूल, ते फायद्याचं आहे. दोन महिन्याच्या नंतरचं, जूनच्या नंतर दोन महिन्यानंतर, जून जुलै ऑगस्टच्या नंतरचं कधी पण लागू द्या फूल, ते तुम्हाला फायद्याचं राहील. पण हे जूनमध्ये लागलेलं फूल तुम्हाला बिलकुल उपयोगाचं नाही, त्यासाठी ह्याला ह्याच्यासाठी तुम्हाला नियोजन करणं गरजेचं आहे. तर आणखीन आता हे जूनच्या नंतर आपल्या म्हणजे सॉरी आता हे आपलं हे शेणखत आहे, आता हे शेणखत आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता हे आणि आठ पंधरा दिवसांनी टाकून घ्यायचं आहे, थोडंसं क हे फवारण्या करायच्या आणि नंतर टाकून घ्यायचं. टाकून घेतल्याच्या नंतर परत ह्याला एक फवारणी घ्यायची. आता फवारणीचे तुम्हाला परत व्हिडिओ दाखवल की औषध मी कोणती आणणार आहे आणि कशी फवारणी करायची, किती किती टाकायचे. ह्याला फवारण्याचे घेतल्याच्या नंतर काय नॅचरल पीक आहे भरपूर आहे, पण फवारणी केल्याच्या नंतर तुम्हाला टाईम टेबलने तुम्हाला उत्पन्न निघतं. आता ह्याला जर तुम्ही आता फवारणी नाही केली तरी चालतंय, कारण फवारणी नाही केली तर तुम्हाला फळ भरपूर भेटणार आहे, पण ते बेटाईम भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला फवारणी करून एक टाईम टेबलमध्ये फळ आणणं गरजेचं आहे, म्हणजे दोन रुपये तुम्हाला मिळतील. तर अशा पद्धतीनं फळबागेची थोडीशी माहिती मला होती म्हणून मी सांगितली. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटून नक्की कळवा. कोणाला जर अडचणी असेल तेही कळवा, मला शक्य होईल तेवढं मी सांगेल. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून आपल्या असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर परत सर्वांचे धन्यवाद. राम राम.